असलेल्या मोकळ्या मैदानाकडे लक्ष गेले. थंडगार वाऱ्याची झुळूक येत होती. एक दोन चुकून माणसांच्या तावडीमधून वाचलेल्या झाडांची सावली मैदानावरती पडलेली होती. संध्याकाळची वेळ म्हणजे मैदान मुलांनी गजबजलेलं हवं होतं. पण मैदानामध्ये वर्दळच नव्हती. थोडी मोठी मुलं होती, पण त्यांचं मैदानाकडे लक्षच नव्हतं. चार चार मुलांचा घोळका बसला होता आणि प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल होता. समोरासमोर मुले बसलेली होती, पण सगळे त्या मोबाईल नावाच्या निर्जीव मशीनमध्ये घुसलेले होते, मैदानाकडे पाठ फिरवून. मैदान मात्र अगदी केविलवाणं दिसत होतं. आणि तेव्हाच लक्षात आलं, मातीशी आणि भावनांशी, माणसांशी नाळ जोडणारी बहुधा आपली ही शेवटची पिढी असावी. हवा आणि वेगळ्याच युगाची सुरुवात आहे की काय, असा विचार क्षणभरासाठी मनामध्ये आला आणि मन सुन्न होऊन गेलं. आत्ताची ही पिढी मला केविलवाणी भासू लागली. यंत्राच्या अधीन होऊन जिवंत असूनही भावना शून्य झालेली. मैदानाच्या मातीत मनसोक्त लोळून मळून धुळीने माखून विजयाचा जल्लोष करणारी आपली शेवटची पिढी असावी बहुधा. मैदानात रंगणारे गोट्यांचे फड, विटीदांडू, मातीत चौकोन आखून खापराने खेळायच्या जिबलांचा डाव, आंधळी कोशिंबीर, सूरपारंब्या, काचपुरणी, लपाछुपी असे एक ना अनेक खेळांनी लहानपण असं हसत खेळत मोठं होणारी ही शेवटची पिढी. पहिल्या पावसाच्या अलवार सरींमध्ये अंगुऱ्या भिंगुऱ्या खेळत दोन्ही हातात जणू सारं आभाळ झेलण्याची इच्छा ठेवत पावसात भिजणारं बालपण बालपण असलेली, ओल्या मातीत पाय ठेवून कोप बनवणारी, पावसाच्या पाण्यात कागदाची बोट सोडून टाळ्या वाजवत हसणारी, रंगबिरंगी फुलपाखराचे फुलपाखरांच्या पाठी धावणारी स्वच्छंदी अशी पिढी ही शेवटची असावी. रात्री अंगणात आकाशातील तारे बघत त्यात हरवून जाणारी, आजीच्या गोष्टी ऐकत गोधडीवर रात्रीला कुशीत घेऊन झोपणारी, चिंचा बोरे कैऱ्या मिटक्या मारत खात खाण असणारी ही शेवटची पिढी असावी. आभाळाकडे पाहत मातीला कुरवाळणाऱ्या अशी ही शेवटची पिढी असावी. गावाची ओढ असणारी, गावामध्ये रमणारी, तिथल्या कणाकणांशी एकरूप असणारी शेवटची ही पिढी. त्यांनी ज्यांनी चुलीवरच्या भाकरी भाजीची चव चाखली आणि जी शेवटपर्यंत त्यांच्या जिभेवर राहील. नात्यांच्या गोतावळ्यात राहून छोट्यापासून आजी आजोबांपर्यंत सर्वांशी गप्पांच्या फडात सामील होऊन अनेक आठवणींना उराशी बाळगलेली ही शेवटची पिढी असावी. आईच्या मावस आईच्या मावस चुलत भावाच्या बहिणीच्या मुलांच्या पर्यंत ओळख असणारी ही शेवटची पिढी असावी. एकमेकांशी बोलून आठवणीने लग्न कार्याला एकत्र येऊन मायेचा ओलावा जिवंत ठेवणारी देखील शेवटची पिढी असावी. मोबाईल नसतानाही दूरदूरच्या काका मामा मा मावशी काकांशी पत्रांद्वारे संवाद साधणारी, पोस्टमन काकांची आतुरतेने वाट बघणारी ही शेवटची पिढी असावी. एकमेकांबद्दल ओढ असणारी, भावना समजून घेणारी, शब्दाविना मनामध्ये काय सुरू आहे हे ओळखणारी, वेळेला एकमेकांच्या मदतीला निस्वार्थीपणे धावणारी देखील शेवटची पिढी असावी.
वाढदिवसाला छानसे ग्रीटिंग देणारी, रात्री बाराच्या ठोक्याला विश करणारी आणि दिलेल्या वस्तूंना ज जन्मभर जपणारी, मैत्रीसाठी काय पण बोलणारी ही शेवटची पिढी असावी. तासनतास लायब्ररीत बसून पुस्तकांच्या दुनियेत हरवणारी, कथा, कादंबऱ्या, कविता यांच्याशी सलगी करणारी देखील ही शेवटची पिढी असावी. भरधाव सायकल चालवत वाऱ्याशी स्पर्धा लावणारी, रानोमाळ हिंडणारी, शाळेमध्ये अभ्यास नाही केला म्हणून छड्या खाणारी, मधल्या सुट्टीत शाळेतून धूम ठोकणारी, बर्फाच्या रंगबिरंगी गोळ्या हातावरती ओघळ येईपर्यंत चाटणारी आणि जगाचं काय जगाला काय वाटेल यापेक्षा आपल्याला काय वाटतं हे बघणारी, मनमुराद खेळणारी, दिलखुलास हसणारी ही शेवटची पिढी असावी. आपले भले आपण भले आणि आपलं जग भलं, कोणाच्या अध्यात मध्यात पडायचं नाही आणि कोणी आपल्यात पडलं तर त्याला सोडायचं नाही म्हणणारी देखील शेवटची पिढी असावी. लग्न होऊन जाताना पुन्हा पुन्हा मागे वळून पाहणारी, साऱ्या घराला आसवात न्हावून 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 घेणारी, माहेरचा उंबरठा ओलांडून सासरच्या घरी प्रवेश करणारी आणि सास माहेरच्या आठवणीमध्ये कासावीस होणारी मुलींची देखील ही शेवटची पिढी असावी. खूप काही आहे म्हणून न माजणारी आणि काही नाही म्हणून दुःख न करणारी, थोडक्यात काय आहे त्यात समाधान मानणारी, जमिनीवरती पाय ठेवत आभाळाला गवसणी घालण्याची स्वप्न पाहणारी देखील ही शेवटची पिढी असावी. तुमची आमची साधी सरळ आपल्यासोबतील तुमची आमची साधी सरळ पिढी, आपल्यासोबत जीवन नाही पण जीवनासोबत चालणारी, पाण्यासारखं खळखळत वाहत नागबुडी वळणातूनही रस्ता काढणारी ही शेवटची पिढी असावी.